आमची प्रमुख मागणी आहे, उसाला शेजारच्या सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या जिल्ह्यामध्ये 3700 रुपये दर आहे. काही कारखान्याला 3500, काही कारखान्याला 3600 आणि सोलापूर जिल्ह्यात मात्र 2850. तर सोलापूर जिल्ह्यात सुद्धा इतर जिल्ह्याच्या मानानं आम्हाला किमान पहिला हप्ता 35 रुपये मिळाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि गायच्या दुधाला लिटरला 50 रुपये दर मिळाला पाहिजे, म्हशीच्या दुधाला लिटरला 100 रुपये दर मिळाला पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा झाला पाहिजे. जी सरकारनं जे आश्वासन दिलंय त्याची पूर्तता केली पाहिजे. आणि माझ्याबरोबर उपोषणाला इथं गणेश लामकाने कवलगे आणि बाळासाहेब जगदाळे, आमचे राहुल पवार आणि मी, आम्ही आमरण उपोषणाला बसलोय. जोपर्यंत कारखानदार उसाला पहिली उचल 35 रुपये जाहीर करत नाही तोपर्यंत आम्ही इथं आमरण उपोषण धरलेलं आहे, अन्नत्याग केलेला आहे. ह्याच्या अगोदरही आम्ही मोठं 9-9, 10-10 दिवसाचं उपोषण करून आमच्या किडण्या खराब होतोर आम्ही लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे आणि आता सुद्धा त्याच भावनेनं आम्ही बसलोय. पण शेतकऱ्यांनी सुद्धा घरातनं आता बाहेर निघलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं कारखानदाराच्या मानगुटीवर बसून आपण आपल्या घामाचा दाम घेतला पाहिजे.